स्मृती मंधानाचा विवाह सोहळा तूर्त रद्द करण्यात आला आहे. सांगली जिल्ह्यातील समडोळी इथं मंधाना फार्म हाऊसवरती लग्नाच्या तयारीदरम्यान स्मृतीचे वडील श्रीनिवास यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना तातडीनं सांगलीतील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांची प्रकृती स्थिर आहे आणि ते डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहेत, अशी माहिती व्यवस्थापनानं दिली आहे. स्मृती आणि कुटुंबीयही रुग्णालयात पोहोचले आहेत. स्मृती आणि संगीत दिग्दर्शक पलाश मुच्छल यांचा विवाह सोहळा रविवारी सायंकाळी 4:30 वाजता ठरला होता. त्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार होते. मात्र स्मृतीच्या वडिलांची तब्येत अचानक बिघडल्याने पाहुण्यांना आता परत पाठवलं जात असून विवाहस्थळावरील डेकोरेशन उतरवण्याचं काम सुरू आहे.
अभी वो अंडर ऑब्जर्वेशन है एंड अभी डॉक्टर ने भी बोला है कि उनको अभी रहना होगा अभी हॉस्पिटल में ही. एंड तो जब तक वो अभी पूरी तरह से ठीक नहीं हो जाते हैं, क्योंकि हम लोग भी अभी सब थोड़े शॉक में भी हैं और हम लोग सब चाह रहे हैं कि जल्दी से वो रिकवर हो जाए.